फक्त समाजाशी गद्दारी करून, सरकारने समाजाला धोका देऊन इतकं वाईट पाऊल उचलू नये एवढंच म्हणणं आहे. नसता विधानसभेच्या आत, आचारसंहितेच्या आत जर नाही दिलं तर मुख्यमंत्र्यांना स्वतः आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना मराठ्यांच्या दारात यायचं. लक्षात असू द्या, तुमची चालबाजी चालली ना आजच्या बैठकीतून, आता आता आम्ही ती मोडून काढणार. तुमची चाल आम्ही चालू देणार नाहीत, आंदोलन मोडू देणार नाहीत. पण मराठ्यांविषयी, मराठ्यांच्याच आरक्षणाला विरोध करणारे आज तुम्ही मांडीला मांडी लावून घेऊन बसायला लागलात. हा, ही का तुमची उपसमितीची समितीची बैठक? हे का तुमचं राज्य चालवणं? हे का तुमचं मराठा प्रेम? यायचंय तुम्हाला मराठ्यांच्या दारात, बदला पुरेपूर होणार.
उपसमितीची बैठक होती, राज्यातील काही मराठा नेते, समन्वयक, अभ्यासक त्या बैठकीला होते. तुमच्याशी काही समितीच्या वतीने काही चर्चा करण्यात आली का बैठकीच्या पूर्वी?
अरे जातच नाहीत ना आम्ही, चर्चा करून करता काय? तुम्ही चर्चा काय केली आणि नाही काय केली? आम्ही बैठकाला तुमच्या 13 महिन्यापासून येतच नाहीत. गरजच काय बैठकीची? बरं, तुमचं म्हणणं आहे बैठकीला बोलीलं जायला पाहिजे, तर सांगतो मला काय होते जाऊन, काय होतंय जाऊन? उदाहरणार्थ एखादा पूर आला, आपण मागणी केली नुकसान भरपाई द्या, 10 लाख रुपयाचं नुकसान झालंय, सरकार ऐकतं का? याचं उत्तर आहे नाही. त्याचं कारण असं आहे, त्यांना त्यांच्याच अधिकाऱ्याचा अहवाल लागतो, त्यांच्या तज्ज्ञाचा अहवाल लागतो. एखादा रोड बनवायचा आहे, त्यांच्या तज्ज्ञाचा अहवाल लागतो. आपण बनव म्हणल्यावर नाही बनवी, कारण त्यांना त्यांच्याच लोकांचा तज्ज्ञाचा अहवाल लागतो. मग बैठका कशाला? मागणी केली मराठा आरक्षणाची, सर्वे तुम्हीच करणार, अंमलबजावणी तुम्ही करणार, हे नाटक कशाला? अभ्यासक कशाला पाहिजे खाजगी तुम्हाला? खाजगीच्या म्हणण्यावरती तुम्ही आरक्षण देणार आहेत का? नाही देणार. खाजगीच्या म्हणण्यावरती तुम्ही आरक्षण देणार नाहीत. आणि तुम्ही जर दिलं असतं तर 42 वर्ष लागले नसते. खाजगीच्या म्हणण्यावर दिलं असतं तर. तुम्ही काय सांगता शेवटी? समजा एखादी बैठक झाली तर तुम्ही काय सांगता? तुम्ही अमकी अमकी मागणी केली जनतेनं, आम्ही त्याच्यावरती अभ्यास करतो, त्याच्यावर कमिटी नेमतो, त्याच्यावर तज्ज्ञ आणतो, त्याच्यावरती अभ्यासक बसवतो, ते कायद्यात कसं बसतं बघतो, आमची सगळी यंत्रणा शासकीय कामाला लागल, आणि मग तुम्ही ठरवता द्यायचंय की नाही. मग बैठकाला बोलवताच कशाला? बैठकाला बोलवल्यावर लगेच अंमलबजावणी तरी झाली पाहिजे. बोलवतच नाहीत. ते खोटे कारण सांगतात. काय सांगतात? हे नवीन अभियान आणि नवीन ट्रॅप, त्यात असणारे आमदार सुद्धा काय सांगतात? ते बैठकालाच येत नाहीत, वकील देत नाहीत, अभ्यासक देत नाहीत. कशाला द्यायची?
त्याच्या कशाला आणि मग कसा निर्णय घ्यायचा असं ते म्हणतात. आणि 42 वर्ष झाले बैठका सुरू आहेत, कोणता निर्णय घेतला 42 वर्षात तुम्ही? कोणता निर्णय घेतला इतक्या बैठका होऊन? ते बहाणेबाजी, बैठकाला बोलून गोड गोड बोलून आंदोलनापासून लांब न्यायचं, फूट पाडायची, यासाठी बैठका असतात. त्यामुळे आम्ही जातच नाही. बोलिलं का नाही बोलिलं काय, आम्ही तुम्हाला मागणी दिली, तुम्ही अंमलबजावणी करायची, बाकी डोकं लावायचं नाही. आणि आता फसायला लागलात तुम्ही. आता मात्र देवेंद्र फडणवीस साहेब असो, शिंदे साहेब असोत किंवा ते दुसरे अजित पवार असोत, आता फसायला लागले. आता मात्र गरीब मराठ्याच्या विरोधात श्रीमंत मराठ्यांची एक टीम तयार करायला लागली. ते सरकारी बैठकीतून सिद्ध झालं. आत्ताच्या सरकारी बैठक होती ती, ती गोरगरिबांच्या न्यायाची बैठक नाही.
नाही, मराठा समाजाचं राज्यभर एवढं आंदोलन सुरू असताना तुमचे उपोषण झाले, मग आता ही समितीची बैठक झाली, पुन्हा 2 दिवस वाढवून घेतले, म्हणजे खेळवत ठेवण्याचा प्रयत्न आहे का सरकारचा?
100% खेळविणारे ते 42 वर्षे खेळले त्यांनी. हे गोड बोलून उलट बैठकाला ज्यांना ज्यांना बोलवलंय त्यांना त्यांना डोळ्यावर आणणारे समाजाचे. हो बघा, आपला आजचा शब्द ध्यानात ठेवा, ज्यांना ज्यांना बैठकाला बोलवलंय त्यांना त्यांना डोळ्यावर आणणार, समाजाच्या डोळ्यावर आणून सोडणार हे सरकार. म्हणजे सरकार त्यांच्याकडून असणाऱ्याला संपितं आणि नसणाऱ्याच्या पण मागं लागतं. गोरगरीब जनता इकडं करोडोना आंदोलन करते, त्यांना विश्वासात न घेता त्यांचा अपमान करून बैठका समाजावर लादायच्या हे सरकारचं काम. गोरगरिबाचा अपमान करायचा. पण एक लक्षात घ्या, शेवटी 2024ला गरिबाच्या दारात यायचं. हा, तुम्ही आता कितीही षडयंत्र केले, कितीही माझ्या विरुद्ध ट्रॅप रचले, माझ्या विरुद्ध किती टोळी केली सक्रिय मोठी, आता जे अभियान राबवलंय तुम्ही ट्रॅप एका आमदारानं, त्यांनी जाहीर बोलून दाखवलेलं आहे त्यावेळेस आम्ही असं करणार आहे, तुम्हाला आरक्षणच द्यावं लागणार आहे, ते पण ओबीसीतच. तुम्ही आम्हाला बाजूला ठेवून, गोरगरीब मराठ्यांना बाजूला ठेवून स्वप्न बघू शकत नाही, सत्तेचे म्हणा निवडणुकीचे म्हणा. आम्हाला गोरगरिबाला बाजूला ठेवून आमच्या गोरगरिबांचा अपमान करून तुम्हाला काही माकडचाळे करणारे जवळ धरून जर हे कुटाने वाढवायचेत ना, तर याचे परिणाम वाईट भोगावं लागणारे सरकारला, मुख्यमंत्र्यांना, त्यांना सुद्धा. फक्त माझं एकच म्हणणं आहे, कोणाशीही गद्दारी करा पण मराठ्यांशी करू नका, हे सरकारने लक्षात ठेवा. सरकारला जाहीर सांगतो, कोणाशीही गद्दारी करा तुम्ही, मराठ्यांशी गरिबांशी गद्दारी करू नका. हा, पुरा तुमचं बेल बाहेर पाडल्याशिवाय गरीब मराठी सोडिणार नाहीत तुम्हाला. पुन्हा पुन्हा सांगतो, तुम्हाला ज्याच्याशी गद्दारी करायची त्याच्याशी करा, सरकारला सांगतो, मराठ्यांशी गरिबांशी गद्दारी करू नका, तुम्ही चालबाजी करू नका. तुम्हाला वाटत असन यांना बाजूला ठेवून त्या गरिबांना बाजूला ठेवून आम्ही असं करून तसं करू, आम्ही महाराष्ट्रातल्या जेवढ्या मागण्या आहेत तेवढ्यापासून मागं हटत नाही. आम्ही महाराष्ट्रातल्या मराठ्यांसाठी काम करणार आहेत. विभागवार तुकडे तुकडे पाडून आम्ही असे हागत बसणारे नाहीत. इथं उशी हाग त्या तिकडं हाग त्या तिकडं हाग, शेण खाणारे पैदास आमच्या नाही आहेत. हा, या राज्यातल्या मराठ्यांच्या लेकराला न्याय मिळाला पाहिजे म्हणून अखंड महाराष्ट्र एका बाजूने उभा आहे. अखंड महाराष्ट्र, पुऱ्या महाराष्ट्राच्या मागण्या मान्य झाल्याशिवाय तुम्हाला सुट्टीच नाही सरकारला. की.